नमस्कार मित्रांनो, A I म्हणजेच कृत्रिम रेतन कसे करावे याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपण पाहिलं आहे की सोमक पाणी कोमट पाणी केल्यानंतर सदोतीस डिग्री सेल्सिअस ते टेम्परेचर चेक करून त्यामध्ये आपण डोस जो असतो तो त्या पाण्यामध्ये मेंटेन करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ए I गनमध्ये डोस फिट करणे व कटरच्या साह्याने त्या डोसला कट करून घेणे व त्यानंतर ए I गनला सीट पॅक करून आपण ए I कशी करत आहोत मित्रांनो हे आपल्याला दाखवत आहात. मित्रांनो, त्याचबरोबर हँड ग्लोव्ज घालणे हे तितकेच महत्त्वाचे आहे व हँड ग्लोव्जला साबण आणि पेस साबणीचा फेस करणे हे बी महत्त्वाचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण ए I कशी करत आहात हे आपल्याला एक दाखवण्याचा डेमो आपल्याला प्रयत्न केलेला आहे, ते आपण पाहू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला Vet Karan Ghuge या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.